गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी.
श्री क्षेत्र सिद्धेश्वर देवस्थान डिग्रस या संस्थानचे प्रमुख कैलासवासी शिवभक्त नामदेव भीमाजी होडगर यांचे प्रथम पुण्यस्मरण आषाढी देवशयनी एकादशी या मुहूर्तावर श्री सिद्धेश्वर देवस्थान या ठिकाणी विविध सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. शिवभक्त लक्ष्मण बाबा होडगर, शिवभक्त गंगाधर होडगर यांनी या पुण्यस्मरण निमित्ताने हरिभक्तपरायण विष्णुपंत महाराज नेमाने यांचे कीर्तनाचे आयोजन केले. हरिभक्तपरायण विष्णुपंत महाराज नेमाने यांचे सुश्राव्य कीर्तनातून "चाले हे शरीर कोणाचिया सत्ते, कोण बोलविता हरिविण" या संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून सुंदर असे विवेचन त्यांनी मांडले. त्यांनी म्हटले आहे की धर्म, नीती आणि भक्ती या तीनही क्षेत्रात चुकूनही कधी चूक करू नये. कैलासवासी नामदेवबाबा होडगर व त्यांचे शिवभक्त बंधू कैलासवासी यादवबाबा होडगर यांनी श्री सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून मोठा भक्त परिवार कमविला. भाविक भक्तांच्या सुखदुःखात निवारण्याचे पुण्यकर्म त्यांनी केले. देवस्थानचे स्वच्छता व्यवस्थापन, पूजा आरती, आलेल्या भाविकांचे आदरातिथ्य, सप्ताह, दिंडी सोहळा, संतसेवा त्यांनी मनोभावे केली. म्हणून त्यांना आषाढी देवशयनी एकादशीच्या पावन पर्वणी या मागील वर्षाच्या मुहूर्तावर भगवंताच्या चरणावर तथा अनंतात विलीन झाले, असे म्हणत त्यांनी कीर्तन सेवेतून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली शब्दांकित केली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार अमोल खताळ पाटील यांच्या धर्मपत्नी नीलमताई खताळ, हरिभक्तपरायण विजय महाराज कोयले, हरिभक्तपरायण पोपट महाराज पारखे, महंत बुवाजीबाबा पुणेकर, अनिल शेठ कोळपकर, पत्रकार संजय कोळसे, बिंटू शेठ कोळपकर, बाजीराव शिंदे साहेब, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर राजू पारखे, दत्तात्रय शेडाळे, पुंजाभाऊ बोरकर, हरिभाऊ घोरपडे, संताराम देठे, न्यायाधीश डी बी डोमाळे, दिगंबर सोडनर, भानुदास गडदे, बापूराव नेमनार, मुख्याध्याप मुख्याध्यापक Dilesh Kumar Ainor sir, S M V T विद्यालयाचे मुख्याध्यापक बाचकर सर, भागवतराव खेमनर, कैलास हाके, बाळासाहेब कुदनर, बापूराव भोर, पूजा मॅडम यांसह डिग्रस व पंचक्रोशीतील आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डिग्रस ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, नाथभक्त परिवार, मांजरी, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, जय हनुमान भजनी मंडळ डिग्रस, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी प्रतिष्ठान डिग्रस आदी संस्था व संघटनांचे पदाधिकारी यावेळेस आवर्जून उपस्थित होते. Mahasatta news bureau, Sangamner.
शिवभक्त कैलासवासी नामदेव भिमाजी होडगर यांना आपल्यातून जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. गेल्या वर्षी सतरा सात दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी त्यांनी या ठिकाणी आपला देह ठेवला आणि आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण विष्णुपंत महाराज नेमाणे, अध्यक्ष ज्ञानप्रभा गोसेवा प्रतिष्ठान सायगाव यांच्या सुंदर अशा अमृतवाणीतून सुंदर असं विचार मंथन या ठिकाणी महाराजांनी आपल्या समोर मांडले. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचं सुंदर असं निरूपण या ठिकाणी महाराजांनी आपल्या समोर सादर केलं. चाले हे शरीर ईश्वराच्या सत्ते या अभंगाच्या माध्यमातून आपलं शरीर ईश्वराच्या सत्तेशिवाय चालू शकत नाही. आपल्या हातून जे सत्कर्म घडत असतं ते सत्कर्म स्वतः भगवंत आपल्याकडून ते घडवून घेत असतो, आपण मात्र निमित्त मात्र असतो, असा संदेश महाराजांनी आपल्याला या कीर्तन सेवेतून आपल्या समोर मांडला. स्वर्गीय तात्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर स्वर्गीय भोपळाजी व भीमाजी बाबा यांच्या पोटी तात्यांचा जन्म एकोणीसशे एकावन्न साली झाला. तात्यांचे चार भाऊ आणि चार बहिणी असा हा मोठा परिवार होता. स्वर्गीय भोपळाजी या पहिल्यापासूनच त्यांना ईश्वर सेवेची आवड या ठिकाणी होती. त्यामुळे कळत नकळत त्यांच्या माध्यमातून एक चांगले संस्कार या ठिकाणी या कुटुंबावर झाले आणि तात्यांचे बंधू यादव बाबा आणि तात्या या दोनही बंधूंनी या ठिकाणी ईश्वर सेवेचा ध्यास या ठिकाणी हाती घेतला. भोपळाजी देखील सुरुवातीपासूनच प्रत्येकाची विचारपूस करणार, आलेल्या गेलेल्यांना भुकेलेलं अन्न, तहानलेल्याला पाणी देण्याचं कार्य या ठिकाणी आजींनी केलं आणि त्याचंच बाळकडू या ठिकाणी या भावंडांना मिळालं. आणि स्वर्गीय यादव बाबा यांच्या खांद्याला खांदा लावून स्वर्गीय नामदेव तात्या यांनी भगवान सिद्धेश्वराची प्राण प्रतिष्ठापना या ठिकाणी केली. आणि मिळवले रोप लावले दोरी ज्याचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे या देवस्थानची भरभराट या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तात्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव शिवभक्त लक्ष्मणभाऊ होडगर, त्यांचे पुतणे गंगाधर यादवबाबा होडगर या बंधूंनी देखील त्यांचे संस्कार, त्यांनी घालून दिलेला आदर्श अंगीकारून सुंदर अशी सेवा या ठिकाणी ते करत आहेत. तात्यांच्या पश्चात खूप मोठं कुटुंब या ठिकाणी आहे. मुलं, मुली, पुतणे, सुना, जावई, बहिणी, नातवंडे असा मोठा परिवार त्यांच्या पश्चात आहे. तात्यांच्या जाण्यामुळे या ठिकाणी या परिवाराला, होडगर परिवाराला, नातेवाईकांना जे दुःख झाले त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने त्यांना द्यावी. तसेच तात्यांच्या आत्म्याला परमेश्वराने चिरशांती द्यावी अशी आत्मा सर्वांच्या वतीने या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि अनेक मान्यवर या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी आलेले आहेत, परंतु काही प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आपण श्रद्धांजली या ठिकाणी घेणार आहोत. तरी हरिभक्त परायण विजय महाराज कोले यांना विनंती आहे की आपण आपली श्रद्धांजली शब्दांकित करण्यासाठी या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचं.
राहील त्या कीर्ती जगामाजी. आज आपण सर्वजण सिद्धेश्वर देवस्थान डिग्रस या ठिकाणी या देवस्थानचे असणारे शिवभक्त कैलासवासी नामदेव बाबा होडगर यहलोकीची यात्रा संपून आज त्यांना एक वर्ष पूर्ण होत आहे आणि म्हणून त्यांना ही अखेरची श्रद्धांजली तिलांजली देण्याकरता आपण सर्व या परिवारावरती, या संस्थांवरती प्रेम करणारे भक्तगण, पाहुणे, आपतेष्ट ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या निमित्तानं आमचे हरिभक्तीपरायण विष्णुपंतजी महाराज नेमाने यांची देखील सुंदर अशी कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली आणि आपण सर्व उपस्थित मंडळी आज कैलासवासी शिवभक्त नामदेव बाबांना अखेरची श्रद्धांजली देण्याकरता उपस्थित आहात. आपणा सर्वांचे मनापासून मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आज देवशयनी आषाढी एकादशी आणि अशा पवित्र महापर्वणीला नामदेव बाबांनी आपला निरोप घेतला, आपला देह ठेवला, तर खऱ्या अर्थाने हे त्यांच्या भक्तीच्या सेवेचं फळ आहे. आम्ही लहानपणापासून पाहतो नामदेव बाबा या ठिकाणची संपूर्ण देवस्थानची सेवा, स्वच्छता, झाडलोट असेल, दिवाबत्ती असेल, आरती असेल, या ठिकाणचा कुठलाही कार्यक्रम असो, महाशिवरात्र महोत्सव असो, त्याचप्रमाणे गोपाल कृष्ण भगवान कृष्णाष्टमीचा सप्ताह असो, नवरात्र उत्सव असो किंवा आमचा फत्तेबाद श्री क्षेत्र आळंदी हा पायी दिंडी सोहळा असो, या ठिकाणी जो कार्यक्रम संपन्न होतो त्या कार्यक्रमामध्ये नामदेव बाबांची खूप धावपळ असायची आणि खूप सेवाधारी वृत्ती त्यांची होती. आज ते जरी देहरूपाने गेलेले असले तरी त्यांची आठवण, त्यांची स्मृती निश्चित आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. आणि एक ना एक दिवस प्रत्येकाला हे जग सोडावंच लागतं, पण त्यांनी खऱ्या अर्थाने आयुष्यभर देवाची, भक्तांची सेवा केली आणि ते पुण्य त्यांच्या पदरी प्राप्त झालं. याचसाठी केला होता हट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. त्यांनी त्यांचा शेवट गोड केलेला आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या धर्मपत्नी आमच्या भगिनी श्रीमती सुलोचना नामदेव होडगर, त्याचप्रमाणे बाबांचे सुपुत्र शिवभक्त लक्ष्मण बाबा असतील, त्यांची पुतणी गंगाभाऊ आणि त्यांचा सर्व परिवार, बाबांच्या सर्व बहिणी, पुतण्या, मुली, जावई, असा हा समस्त होडगर परिवार आणि या परिवारावरती प्रेम करणारे आपण सर्वचे सर्व आपतेष्ट भगवत चरणी आपण एवढीच प्रार्थना करू इच्छितो की परमेश्वरानं नामदेव बाबांची आठवण आपल्याला कायमस्वरूपी राहील. कारण आषाढी एकादश म्हटलं की नामदेव बाबा आपल्या डोळ्यासमोर राहतील, याचा अर्थ त्यांनी त्यांचा शेवट गोड केला. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. या न्यायाप्रमाणे आमच्या वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून आणि आमच्या फत्तेबाद श्री क्षेत्र आळंदी या पायी दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, प्रवरा परिसराच्या वतीने मी नामदेव बाबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो. जय हरी.
नामदेव भीमाजी होडगर यांना जाऊन एक वर्ष झालं आहे. त्यांच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्त नेमाने महाराज यांनी उत्कृष्ट दर्जाची अशी आपल्याला कीर्तन सेवा दिली, त्याबद्दल मी गावच्या वतीनं, होडगर परिवाराच्या वतीनं महाराजांचे आभार मानतो. नामदेव तात्यांच्या पा-, पाश्चात पुतणी, मुलगा, बहिणी, मोठा परिवार आहे. या परिवाराला जे दुःख झालं ते दुःख सहन करण्याची परमेश्वराने त्यांना ताकद द्यावी. मी डिग्रस गावच्या विविध संस्थांच्या वतीने, आमच्या खेमनर कुटुंबियांच्या वतीने नामदेव बाबांना भावपूर्वक आदरांजली वाहतो आणि थांबतो.
बाबा होडगर यांचं गेल्या वर्षी देवशयनी एकादशीच्या निमित्त आषाढी एकादशीच्या दिवशी स्वर्गवास झालेला आहे. अशा या पुण्यवान माणसांचा योगायोग असा आहे की त्यांचं श्राद्धही पुन्हाही आषाढी एकादशीच्या दिवशी आलं. सतरा सात दोन हजार चोवीस बुधवार म्हणजे पांडुरंगाच्या वाराच्या दिवशी या भक्तांचं या ठिकाणी देहावसान झालेलं आहे. अशा या पुण्यवान माणसाने अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भगवान शंकराची भक्ती सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केली. त्या देवस्थानची देखभाल हे सर्व पूर्णपणे त्यांच्यावरच अवलंबून होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने भक्ती केल्यामुळे परमेश्वरानं त्यांचा शेवट सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने गोड केला. आणि अशा या शिवभक्त नामदेव बाबांना मी माझ्या परिवाराच्या वतीनं, उपस्थित असलेल्या सर्व भाविकांच्या वतीनं, सर्व नातेवाईकांच्या वतीनं परमेश्वर पांडुरंगचरणी प्रार्थना करतो की या बाबांना आपल्या चरणाजवळ कदाचित नामदेव महाराजांना नामदेव पायरीजवळ जागा मिळावी अशा प्रकारची प्रार्थना पांडुरंग चरणी मी या ठिकाणी करतो आहे. आणि नामदेव बाबांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. रामकृष्ण हरी.
कैलासवासी शिवभक्त नामदेव भीमाजी होडगर पाटील यांचं प्रथम पुण्यस्मरण आज आहे. आषाढी कार्तिक आषाढी एकादशीच्या निमित्तानं आणि पुण्य दिवशी असं त्यांचं पुण्यस्मरण आलं. या पुण्यस्मरण निमित्त मी त्यांना आमचे पा-, पारखे पाटील परिवार व आमच्या कुरणपूर परिसर ग्रामस्थ व प-, प्रवरा परिसर आणि विखे पाटील परिवारातर्फे त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या परिवाराला खूप मोठं दुःख झालेलं आहे. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पत्नी, त्यांचे पुतणे, सुना, मुली, मुलं, मोठा मोठा परिवार आहे. या सर्व परिवाराला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो म्हणून मी साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या निमित्तानं हरिभक्तपरायण विष्णू महाराज नेमाने यांनी सुंदर असं या ठिकाणी कीर्तन केलेलं आहे, त्यांनाही आपल्या वतीनं धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या हळनोर परिवाराच्या वतीनं, तसेच कुरणपूर ग्रामस्थांच्या वतीनं कैलासवासी शिवभक्त नामदेव भीमाजी होडगर उर्फ तात्या यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.